जागतिक महिला दिनाच्या औचित्याने शिरूर शहर भाजप महिला मोर्चाच्या वतीने सोमवार दिनांक तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांना सुषमा स्वराज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजप पुणे जिल्हा ग्रामीण समन्वयक ॲडव्होकेट स्वाती शिंदे व प्रमुख पाहुण्या म्हणून महिला मोर्चाच्या उपजिल्हाध्यक्षा स्नेहल दगडे या होत्या. यावर्षी सहा महिलांना पुरस्कृत करण्यात आले. त्यात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या राज्य सरचिटणीस शोभना पाचंगे, तेजस्विनी फाउंडेशनच्या अध्यक्षा वैशाली चव्हाण, आकांक्षा स्पेशल चाइल्ड स्कूलच्या संस्थापिका राणी चोरे, यशस्विनी वेलफेअर फाउंडेशनच्या सचिव नम्रता गवारी, वात्सल्य सिंधू फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा वाखारे, वैभवी महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा आशा पाचंगे यांचा समावेश आहे. कार्यक्रमासाठी भाजप तालुका अध्यक्ष प्रदीप सोनवणे, प्रदेश अल्पसंख्याक महिला सहप्रमुख रेश्मा शेख, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष जयेश शिंदे, तालुका संघटन सरचिटणीस माऊली बहिरट, तालुका संपर्क प्रमुख बाबूराव पाचंगे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष राजू शेख, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष रोहित खैरे, शिरूर शहर कार्याध्यक्ष मितेश गादिया, शिरूर शहर सरचिटणीस विजय नरके, युवा मोर्चा शहराध्यक्ष उमेश शेळके, सरचिटणीस करण खांडरे, महिला शहराध्यक्षा रश्मी क्षीरसागर, आध्यात्मिक आघाडी अध्यक्षा प्रमोद जोशी, अल्पसंख्याक शहराध्यक्ष हुसेन शहा व सरचिटणीस महावीर कोठारी, अनुसूचित जाती आघाडी शहराध्यक्ष कौस्तुभ उबाळे, माजी शहराध्यक्ष केशव लोखंडे, युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष शिवम पाठकजी, साहिल शेख, पूजा चोंधे, भारती शहाणे, हर्षा संघवी, प्रियंका कोठारी आदी पदाधिकारी तसेच महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनघा पाठकजी यांनी केले, तर आभार वैशाली ठुबे यांनी मानले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
आपण भारतीय जनता पार्टीच्या पुणे जिल्हाध्यक्ष या कार्यक्रमासाठी शिरूर या ठिकाणी आलो. पुरस्कार त्यांना पुरस्कार दिलेत महिलांना, त्यांचं कौतुक केलंय. काय सांगाल आपण कार्यक्रमाबद्दल?
अ, संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी अ, हा कार्यक्रम, हा उपक्रम राबवित आहे. स्वर्गीय सुषमा स्वराज यांच्या नावानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या महिला कर्तृत्वान आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम करतात, अशा महिलांचा सन्मान करणं, सोहळा करणं हा आमचा उपक्रम आज चालू आहे. आठ मार्च ते पंधरा मार्च या दरम्यान आम्ही विविध ठिकाणी हे कार्यक्रम घेतोय. आज भाजपा महिला मोर्चा शिरूर या शहरामध्ये आज हा कार्यक्रम घेण्यात आला. या शिरूर शहरामधील अनेक विविध क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या महिलांचा सन्मान आणि सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. अत्यंत विविध क्षेत्रामध्ये या महिला कार्यरत होत्या. दिव्यांग क्षेत्रामध्ये, कौटुंबिक कलहाच्या क्षेत्रामध्ये असू देत, मुलांच्या शिक्षणासाठी असू देत, व्यसनमुक्तीसाठी असू देत, अशा कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचा सत्कार आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. कारण का सुषमा स्वराज एक ऊर्जावान स्त्री होत्या, एक कर्तबगार राजकारणी होत्या, ज्यांनी आपल्या देशाची आन बान शान पूर्ण जगामध्ये पोचवली. अशा स्त्रीच्या नावाने हा पुरस्कार दिला जातोय. तर हा सोहळा आज अत्यंत चांगल्या रीतीनं संपन्न या ठिकाणी झालेला आहे. तसंच पुणा ग्रामीणच्या समन्वयका म्हणून माननीय चित्राताई वाघ यांनी माझी नियुक्ती केलेली आहे आणि त्याच्यानंतर आज मी पहिल्यांदाच या शिरूर या ठिकाणी आलेली आहे. एकंदरीत शहर शिरूरच्या शहराचा मी अभ्यास केला तर येणाऱ्या काळात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीकरिता भारत भाजप भारतीय जनता पार्टी कसं सज्ज राहील याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. विशेष करून महिला मोर्चाची जी बांधणी आहे त्या बांधणीवर आज चर्चा झाली, संघटनात्मक चर्चा झाली. भविष्य काळामध्ये शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या कशा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचता येईल याकरिता आमच्या महिला मोर्चा काम करणार आहे. आजच या शहराची कार्यकारिणी आम्ही जाहीर केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लोकांना उपयोगी, लोकांच्याकरिता आमच्या हा महिला मोर्चा काम करेल आणि आमची कार्यकारिणी एक भक्कमरित्या भारतीय जनता पार्टीचं कमळ घरोघरी पोचून महिलांना जास्तीत जास्त आमच्या भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, पूर्वी याच हॉलमध्ये स- अ, चित्राताई वाघ आल्या होत्या, आता स्वातीताई शिंदे आल्यात. तर आपण कोणत्या कोणत्या महिलांना कोणत्या क्षेत्रामध्ये काम करणार, कोणत्या महिलांना पुरस्कार दिलेत?
अ, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सहा कर्तृत्ववान महिलांचा आज अ, शिरूर शहरामध्ये सुषमा स्वराज यांच्या नावाने पुरस्कार वितरण सोहळा पार पडलेला आहे, माननीय स्वातीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली. तर पुरस्कारार्थी महिलांमध्ये अ, शोभनाताई पाचंगे आहेत, अ, वैशालीताई चव्हाण आहेत, अ, राणीताई चोरे आहेत, उषा वाखारे, नम्रता गवारे आणि आशाताई पाचंगे यांनी अ, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केलं, त्याच्यामुळे आम्ही सर्वानुमते यांना पुरस्कार दिलेले आहेत.